CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ज्यांना युती करायची असेल ते आमच्याकडे येतील, आम्ही कोणाकडे जाणार नाही. प्रकाश आंबेडकर. लोकसभेत शिवसेना उद्धव ठाकरे गटासोबत युती तुटल्यानंतर विधानसभेत पुन्हा युती होणार नाही अशी चर्चा राज्यात होत आहे. परंतु बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की ज्यांना आमच्यासोबत युती करायची आहे ते आमच्याकडे येतील, आम्ही कोणाकडे जाणार नाही असे सांगितले. चोपडा येथील आदिवासी सत्ता संपादन सभा निमित्ताने आले होते. यावेळी त्यांच्यासोबत भारत आदिवासी एक पार्टीचे राजस्थानचे खासदार राजकुमार रोत, रावेर मतदारसंघाचे उमेदवार शमीभा पाटील, चोपडा रावेर मतदारसंघातील उमेदवार सुनील गायकवाड, अशोक बाविस्कर, समाधान सपकाळे यांचे सहकार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, राजस्थानचे खासदार राजकुमार रोत यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
नहीं, समस्या है.
गर्दी कमी करा, गर्दी कमी करा.
इसलिए वो हो रहा है दिक्कत.
ये ये चंद्रशेखर जी का इधर कुछ चल रहा था, कैसे क्या है?
आप अगर साथ में आ गए तो
कौन से इलाके में काम कर रहे हैं? चंद्रशेखर जी पार्टी का चल रहा है क्या है? या इधर नहीं है?
चंद्रशेखर नहीं है।
मुंबई के आसपास के
महाराष्ट्र में खाली वो तो भी लूज हो गई. अभी वो सब बह गए, इधर उधर हवादिल हो गए जिसको कहते हैं. और वो भी कहते हैं कि हम बार बार क्यों बैठा.
एक आघाडी असणारी होते. जेवढे महाराष्ट्रातले जे आदिवासी समूह आहेत ते सगळे एकत्र येतात. त्यांचा आजचा हा पहिला कार्यक्रम आहे, आदिवासी सत्ता संपन्न मेळावा. दुसरा जो आहे तो मनमाडला आहे. तिसरा जो आहे तो 6 तारखेला नागपूरला आहे. तेव्हा असा एका बाजूला असणारा आदिवासी समूह आहे आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी जी मागणी आहे, त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी एका बाजूला गेला आहे आणि मराठा समाज एका बाजूला गेलेला आहे. त्याच्यामुळे मराठा असं म्हणतोय की ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी असं म्हणतोय की मराठ्याला मतदान देणार नाही. त्याच्यामुळे ही जी परिस्थिती आलेली आहे, या परिस्थितीच्या बरोबर आम्ही असं ओबीसीबरोबर आहोत की ओबीसीचं आरक्षण ओबीसीसाठी राहिलं पाहिजे, मराठा समाजाचा त्याच्यामध्ये समावेश होऊ नये आणि वंचित बहुजन आघाडी ओबीसींचं या संदर्भातलं पूर्णपणे नेतृत्व करते. त्याच्यामुळे ही जी आघाडी आहे, या आघाडीला असताना आम्ही 6 तारखेला आहे त्याचं एक नाव त्या ठिकाणी घेणार आहोत शेवटच्या परिषदेमध्ये.
बाळासाहेब, शिवसेना व उद्धव गटासोबत परत आपले युती होणार आहे असं.
आम्ही कोणाबरोबर युती होणार हे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदर. ज्याला कोणाला आमच्याबरोबर युती करायची वाटते त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही कोणाकडे जाणार नाही.
बाळासाहेब, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव गट हे सोबत आहे. आपली राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत जाण्याची इच्छा आहे का?
मी काय तुम्हाला म्हणालो आता, तेच उत्तर आमचं आहे.
बाळासाहेब, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये अल्पवयीन मुली असो आणि महिला या सुरक्षित नाही आहे, याकडे आपण कसं पाहता?
याचे जे सगळे दोष जो आहे तो सगळा RSS हिंदुत्वात म्हणजे आक्रमक हिंदुत्वादी ज्या RSSशी संबंधित संघटना आहेत त्यांचा आहे. कारण का त्यांनी गेले 30 वर्ष 35 वर्ष कुठून कुठून द्वेष पसरवलेला आहे.
आणि या द्वेषाला जागा मिळत नाही, वाव मिळाली नाही तर मग ते कुठलंही कृत्य त्या ठिकाणी करतात. ज्याला सायकोफंट आपण असायला म्हणतो, त्यांनी सोसायटी सायकोफंट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणूनच शांततेच्या ऐवजी इथे क्रूर कर्म करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतात.
बाळासाहेब, पुण्याला हे विद्याच्या माहेरघर असं म्हटलं जायचं, परंतु आता तिथं कोयता गँग या नावाने ओळखलं जात आहे, याकडे आपण कसं पाहता?
एखादी घटना वर्तमानपत्रांनी रंगवली की ते काही त्या शहराचं ते कलर होत नाही. ते विद्येचं माहेरघर आहे, ते विद्येचं माहेरघर राहील. त्या वर्तमानपत्राने कुठल्याही शहराची बदनामी करण्याचं ठरवलं तर ते वर्तमानपत्रातली बदनामी बातमी येईपर्यंत राहते. ती ती ज्या दिवशी बातमी संपते त्या दिवशी ते शहर पुन्हा आपल्या जुन्या इतिहासाच्या नावाने ओळखलं जातं.
बाळासाहेब, पूर्वी राजकीय नेते, राजकारणी हे वैचारिक लढाई लढत होते, आता व्यक्तिगत लढाई लढतायत का असं वाटतं का आपल्याला?
नाही, मी काही त्याच्या लोकांनी ठरवायचं असतं ते त्याला काही पक्षाने नाही, लोकांनी ठरवायचं असतं, त्या प्रमाणात लोकांनी मत द्यायचं असतं. Thank you.